ते मिळालं नाही म्हणून नाराजी आहे आमदारांचं.
नाही रे,
आणि दुसरीकडे
दादा दादा बीड
अजिबात नाही.
आमदार
दादा, दादा,
जिल्ह्यामध्ये
शिंदेचे आमदार तुमच्यावरती टीका करतात, शिंदेकडे
दादा, तुम्ही निधी
तो
दादा बोलले ना.
बोलून दाखवतात.
तुला तुला कोणी सांगितलं?
जाहीरपणे टीव्ही
नाही नाही
जशा बातम्या.
कुठं कुठलं जाई
जाहीर पण
जाहीरपणे शिरसाट,
कुठं सांगितलं?
संजय शिरसाट निघून गेले.
संजय शिरसाट बोल.
अरे संजय शिरसाटचं मी मगाशी उत्तर दिलं, तुला कळत नाही का रे? एक उत्तर दिलेलं.
बर दादा,
तो आमदार म्हणले, संजय शिरसाट आमदार नाही, ते मंत्री आहेत, ते छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री आहेत.
दादा, बीड जिल्ह्यामध्ये तीनशे बालविवाह झालेले आहेत,
दादा, दादा, दादा,
हा,
अठरा जणांवर गुन्हे दाखल झालेले आहेत. तुम्ही पालकमंत्री आहात.
जिथं जे चुकीचं चाललेलं असेल, उद्या बीड असू दे, पुणे असू दे, महाराष्ट्र असू दे, तू देखील काही चुकीचं केलं तर ऍक्शन घेतली जाईल, कारवाई केली जाईल. त्याच्यामध्ये जो कोणी दोषी असेल त्याच्या संदर्भातले निर्णय घेतले जातील.
दादा,
संजय
दादा, दोन्ही
अमोल मिटकरी.
राऊत संजय राऊत आम्ही ठाकरेंचं कौतुक करतायत की एकत्र आले तर आम्ही गोड मुलगा, मी
दोन्ही ठाकरे.
तुला काय वाईट वाटतं?
बरोबर भेटू.
त्यांनी कौतुक केलेलं तुझं काय?
वाईट नाही वाटत.
तुम्हाला वाटतं का ते दोघांनी एकत्र यावं?
नाही, पण काय ती एकत्र यावं वाटतं.
अरे हे का, ज्यांच्या ज्यांच्या सद्विवेक बुद्धीला स्मरून ज्यांना ज्यांना योग्य काही करावं असं वाटतं ते त्यांनी करावं. स्वतः तो त्यांना अधिकार दिलाय. तुला कसं बातमी दाखवण्याचा अधिकार दिलाय ना, कुठली बातमी दाखवायची कशी, तशा पद्धतीनं त्यांना जे वाटतं ते ते बोलून दाखवलं.
दादा,
आता तो
दादा, दादा.
दाजींना.
त्यांचा तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, त्यांना मी कसं काय उत्तर